श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 15 जून. आजचे बोधवचन. तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे या पलीकडे सत्य सांगतो, मला कसलीही अपेक्षा नाही. श्री महाराजांची गुरुपरंपरा फार थोर होती. ती थोर परंपरा सांगणारे 4 श्लोक श्री ब्रह्मानंद स्वामींनी रचले आहेत. ती गुरुपरंपरा अशी: सर्वांचा स्वामी नारायण हा आदिगुरू, त्याचा पुत्र व शिष्य ब्रह्मदेव, त्याचा शिष्य वसिष्ठ, त्याचा शिष्य राजा रामचंद्र, रामचंद्रांचा शिष्य श्री समर्थ रामदास, पुढे कल्याणस्वामी, बाळकृष्ण, चिंतामणी, श्रीरामकृष्ण, चिन्मयानंद व चिन्मयानंदांचे शिष्य श्री तुकाराम हे होते, जे ईश्वर रूप असल्याने प्रत्यक्ष रामरूपच आहेत. ते सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे श्री तुकाराम चैतन्यांचे शिष्य आहेत. अशा आदी परंपरेशी ज्यांची नाळ नामस्मरणाने जोडली गेली आहे ते श्री महाराज भगवंताच्या नामाचाच अगदी निरपेक्ष उपदेश करणार. श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी तारक मंत्राचाच प्रसार त्यांनी आजन्म केला. अमृताच्या सागरातून एखादा कुंभ काठोकाठ भरून घ्यावा आणि त्या कुंभातील कण अन कण अमृताचा असावा, त्याप्रमाणे श्री महाराजांचा देह कणाकणाने राममय झाला होता. नामाने देह आखंड भरलेला आणि भारलेला होता. त्यांच्या पोटऱ्या रामनामाने भरल्यामुळे पुष्ट होत्या. त्यांच्या छातीला कान लावला तर रामनाम ऐकू येई. त्यांनी कुणाच्या कानावर हात ठेवला तर रामनामाचे गुंजन ऐकू येई. बर्फामध्ये आत बाहेर पाणीच असते, त्याप्रमाणे श्री महाराज अंतर्बाह्य रामनाम रूप होते.
अतिसूक्ष्म हिमकणांनी बनलेला पर्वत म्हणजे हिमालय आणि सूक्ष्मातिसूक्ष्म नामाने बनलेला श्री महाराजांचा देह म्हणजे रामालय. हिमालयात उगम पावलेल्या गंगेला पावसाळ्यात काय उन्हाळ्यातही पूर येतो. ती पावन जलधारा अखंड वाहते. त्याप्रमाणे श्री महाराजांनी प्रसृत केलेली रामनामाची पुण्यसलिला गंगा अखंड वाहत आहे. त्यांच्या पश्चातही ती अधिक विशाल झाली आहे. श्री महाराजांच्या वाणी आविष्काराने हे सिद्ध झाले आहे की श्री महाराजांचे या नामगंगेकडे लक्ष आहे. रामनाम हा तारक मंत्र आहे. या तारक मंत्रासंबंधी श्री महाराज सांगत की भगवान श्री रामचंद्राने हा मंत्र स्वतः फक्त दोघांना दिला, सीतामाईला आणि हनुमंताला. हनुमंताकडून परंपरेने तो महाराजांकडे आला. या मंत्राच्या जपाने अनेक सिद्ध हे परम अधिकारी झाले. हा मंत्र शक्तिसंपन्न आहे. या मंत्राचे दोन अर्थ आहेत, एक सिद्धाचा व दुसरा साधकाचा. मी रामस्वरूप आहे हा सिद्धाचा अर्थ, तर राम माझा स्वामी हा माझ्या हृदयात आहे हा साधकाचा अर्थ. या तारक मंत्राचा अर्थ श्री महाराजांनी डॉक्टर कुर्तकोटींना सांगितला होता, तो असा: श्रीराम म्हणजे सगुण आणि निर्गुण परमात्मा. सगुण म्हणजे दृश्यविश्व व म्हणजे त्या विश्वाचे सत्तारूप सूक्ष्म अधिष्ठान. जयराम म्हणजे सर्वत्र त्याचाच जय आहे, कारण तो खरा कर्ता आहे. जय जय राम म्हणजे परमात्मा आत बाहेर कल्याणमय आहे. प्रत्येक घटनेत कल्याणाची कल्पना करावी व त्याचा जय जयकार करावा. सगुणाचा आणि निर्गुणाचाही साक्षात्कार नामाने होतो. अशा तारक मंत्राने साधक उन्मन होतो, त्याचा देहभाव जातो, तो संपूर्ण शरणागत होतो. काही काळ तो भानावर असत नाही. ही अद्भुत अवस्था अंगी मुरल्यावर तो देहावर येतो व अनेकांना नामाला लावतो. श्री महाराज अशा उच्च कोटीतील सिद्ध पुरुष आहेत. आपल्यासारखेच इतर सामान्य प्रापंचिकांचेही कल्याण व्हावे अशा कळकळीने ते सांगतात की तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे. त्यांचा हा उपदेश अनुभवाचा आहे.
बुडते हे जन देखवेना डोळा या कळवळ्याने ते सांगत आहेत. नामाला कोणतीही उपाधी नाही. शारीरिक, मानसिक, बौद्धिक कष्ट नाही. कोणतीही सामग्री नाही. स्थळकाळाचे बंधन नाही. प्रत्येकाला नामाचा अधिकार आहे. प्रपंचात राहून नाम घ्यावे आणि जीवन सार्थ करावे. म्हणून श्री महाराजांचे अनुभवाचे व कळकळीचे वचन लक्षात ठेवावे व आचरणात आणावे. तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे या पलीकडे सत्य सांगतो, मला कसलीही अपेक्षा नाही. जिथे नाम तिथे माझे प्राण. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.